नमस्कार. शहरामध्ये कचऱ्याची समस्या खूप गंभीर झालेली आहे आणि या कचऱ्यावरच एक आयटीतला जॉब सोडून कचऱ्यावर काम करण्याचा अभिजित वाघ यांनी निर्धार केलेला आहे आणि ते या विषयी आपल्याला सांगतायत.
नमस्कार, मी अभिजित वाघ. अभिनव प्रोडक्ट्स आपली फर्म आहे. फार्म इंटिग्रेटेड वेस्ट मॅनेजमेंट या नावाने आपण कम्युनिटी कंपोस्टिंगचा एक मॉडेल उभं करतो आहे. त्याच्यामध्ये बेसिकली सोसायटीजचा अर्बन वेस्टचा जो मोठा प्रश्न आहे ओल्या कचऱ्याचा, त्यावर एक मॉडेल सोल्युशन काढण्याचा प्रयत्न आहे. तर डेली कलेक्शन करतो आपण सोसायटीमधनं वेट वेस्टचं, ते आपल्या प्लांटवरती आणतो आपण. ह्या प्लांटवरती इथे पहिल्यांदा गाडीतनं बकेट टू बकेट ट्रान्सफर केलेला कचरा जो आहे तो आपण ह्या टेबलवरती त्याचं सगळं सेग्रिगेशन करतो. त्याच्यामधनं प्लॅस्टिक वगैरे सगळं बाजूला काढणं आणि ते निघालेलं प्लॅस्टिक परत सोसायटीमध्ये आपण देतो. हा जो सेग्रिगेट केलेला कचरा आहे तो बेसिकली या श्रेडिंग मशीनमधनं श्रेड करतो आणि श्रेड केलेला हा असा इथे कचरा आहे. त्याच्यामध्ये आपण भुसा वापरतो आणि कल्चर वापरतो आणि हे सगळं श्रेड केलेलं मटेरियल आहे. ते समोर आपण एक रिव्हॉल्विंग पीट नावाची स्वतःच डेव्हलप केलेली कन्सेप्ट आहे, त्याच्यामध्ये आपण तो लोड करतो.
अच्छा.
त्याच्याबरोबर भुसा कल्चर असतं. साधारण रोज दिवसातनं एकदा ते फिरवायचं, म्हणजे त्याचं मिक्सिंग आणि एरिएशन होतं आणि साधारण 8 ते 10 दिवसानंतर त्यातनं मटेरियल बाहेर येतं. त्याला आपण प्री कंपोस्ट म्हणतो. आणि मग त्याचं पुढे हीपच्या स्वरूपामध्ये क्युरिंगची प्रोसेस होते, ज्याला 70-80 दिवस लागतात खत तयार व्हायला. मग पुढे चाळून घेणे आणि ते खत शेतामध्येच वापरणं, ही संकल्पना आहे. या सगळ्या प्रक्रियेदरम्यान जे लिचेट तयार होतं किंवा जे वॉशिंगचं वॉटर आहे ते सगळं आपण अंडरग्राऊंड टँकमध्ये कलेक्ट करतो आणि ते न्यूट्रिएंट रिच आणि हे असल्यामुळं ते आपण पाला कुजवण्यासाठी मदत त्याची घेतो.
अच्छा.
पालासाठी सुद्धा आपण सोसायटीज कनेक्ट केलेल्या आहेत. बंगलो सोसायटी आहे ज्यांचा पाल्याचा मोठा प्रश्न आहे, कटिंग आणि पाला. तर डेली कलेक्शन असतं आपलं सोसायटीमधनं. तर पाला जो येतो तो आपण पोत्यात भरून आणतो आणि त्याचा लीफ मोल्ड करतो. त्याच्यासाठी सिम्पल इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे केज केलेलं आहे आपण 20 बाय 10 फुटाचं. त्याच्यामध्ये पाला टाकतो आणि जे कटिंग असतात ते सगळं आपण ह्या मशीनमधनं श्रेड करतो. हे सगळं एकत्र टाकल्यावर त्याच्यावर आपण कॉफी टाकतो ॲज अ नायट्रोजन एजंट आणि CN ratio balance होऊन त्याचं लीफ मोल्ड व्हायला तयार व्हायला मदत होते. ते दाखवू शकतो पाहिजे तर. पाला आणि कॉफी याचं मिक्सचर करून आणि त्याला वॉटरिंग करत राहणं, साधारण 3-1 महिन्यामध्ये हे अशा प्रकारचं लीफ मोल्ड तयार होतं. हे सर्व लीफ मोल्ड जे आहे ते शेतामध्ये वावरामध्ये जर पसरवलं तर मल्चिंग म्हणून वापरता येतं आणि जमिनीचं जे वॉटर आहे त्याचं इव्हॉपरेशन होण्याचं प्रमाण कमी होतं. जमिनीची सुपीकता मेंटेन होणं, ॲक्टिव्हिटी मेंटेन होणं हे त्याचं मदत होते. तर हे याच शेतामध्ये आपण वापरतो.
अच्छा.
हे रिव्हॉल्विंग पीट आहे, ह्याच्यामध्ये आपण हा रोजचा श्रेड केलेला कचरा असा टाकून देतो.
लोड करतो आणि 8 ते 10 दिवसानंतर अनलोड झालेलं हे मटेरियल आहे. ह्याला प्री कंपोस्ट म्हणतो आपण, म्हणजे कुजण्याकडे प्रोसेस वळते सडण्याच्या ऐवजी. आणि ह्या ड्रममधनं जे लिचिंग आहे ते सगळं अशा प्रकारे इथे कलेक्ट केलं जातं पाईपमध्ये, समोर दिसेल.
हम्म.
आणि मग ते मागे गटर केलं आहे, त्याच्यातनं कलेक्ट होऊन अंडरग्राऊंड टँक आहे इकडे, तिकडे कलेक्ट करतो आपण. हे दिवसातनं एकदा फिरवणं मिक्सिंग आणि एरिएशनसाठी.
अच्छा. अच्छा, हे तिन्ही याच्यातनं जातं का?
हां, प्रत्येक रोज वेगवेगळ्या कप्प्यामध्ये मटेरियल पडतं.
अच्छा.
हे अंडरग्राऊंड टँक आहे हा, त्याच्यामध्ये रोजचं कलेक्ट होतं.
अच्छा.
हे सगळं पंप करतो आपण मोटरनी आणि पाल्यावरती मारतो.
हम्म.
हे जे काढलेलं खत आहे मशीनमधनं, त्याचं हीप स्वरूपामध्ये आपण हे क्युरिंगची प्रोसेस करतो.
बर. हां.
आणि साधारण दर आठवड्याला ते 10 दिवसांनी एकदा JCB बोलवून हे ढीग मोकळे करणं आणि परत गोळा करून ठेवणं. ह्याच्यामुळे एरिएशन होतं आणि मिक्सिंग होतं, त्याच्यामुळे प्रोसेस फास्ट होते.
अच्छा. हम्म.
70 ते 80 दिवस ह्याला लागतात.
अच्छा.
साधारण 52 ते 62 डिग्री टेम्परेचर ह्याचं होतं. पॅथोजन्स, वीड्स वगैरे सगळं ह्याच्यातनं मरतं.
हम्म.
आणि ह्याला हवा पाणी कमी मिळालं की टेम्परेचर ड्रॉप होतं. आपण हलवलं आणि पाणी दिलं की परत ती ॲक्टिव्हिटी सुरू होते. अशा सायकल्समध्ये ते काम करणं.
अच्छा. आणि म्हणजे हा खत आहे आता शेवट.
टेम्परेचर हे साधारण तुम्हाला बघा, हे बघा दिसतंय, वाफ येते, वाफ येते एवढ्या लेवलला आहे.
हम्म.
हे फंगल आहे, म्हणजे जे लेग्निन्स आहेत त्याचं डिकम्पोजिशन होतं, त्यासाठी हे व्हाईट फंगस तयार होतं.
फंगस. अच्छा. हम्म. अच्छा. बर. आणि याच्यानंतर मग खत.
ह्याच्यानंतर मग आपण पुढे तयार झालेलं खत आहे ते बेसिक लेवलला चाळणे आणि चाळलेलं खत शेतामध्ये रोपं तयार करायला वापरतो.
हम्म.
उरलेलं जे आहे ते डायरेक्ट सुद्धा वापरतो आणि काही प्रमाणामधलं जे आहे ते आपण परत रियूज करतोय, परत श्रेडिंग करताना, हां, चाळून जे बाजूला काढलेलं, मग जेणेकरून आपण ते इनॉक्युलंट म्हणून पण वापरतो.
अच्छा. जे खाली साचलं आहे ते. अच्छा.
त्याच्यात ऑलरेडी जीवाणू असल्यामुळे कल्चरची कॉस्ट कमी होते आणि सॉडसची कॉस्ट कमी करण्याच्या दृष्टीने ते परत वापरतो.
अच्छा. अच्छा. तर हे होते अभिजित वाघ, ज्यांनी अतिशय सुंदररित्या हा प्रकल्प सुरू ठेवलेला आहे आणि आत्तापर्यंत त्यांच्याकडे 2500हून अधिक फ्लॅटमधून कचरा गोळा केला जातो आहे आणि अधिकाधिक लोकांपर्यंत हा कम्युनिटी फार्मचा प्रोजेक्ट पोचावा यासाठी ते प्रयत्न करतात आणि त्यामुळे आपल्या फ्लॅटमधील कचरा तो जिरवता येईल आणि त्यापासून चांगला खत तयार करता येऊ शकतो. धन्यवाद.